सर मनापासून धन्यवाद. यानंतर शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी मी निमंत्रित करते आहे दातखिळेवाडीकर ग्रामस्थांच्या वतीने महात्मा गांधी तंटामुक्ती समितीचे विद्यमान उपाध्यक्ष सन्माननीय जयवंत भाऊ दातखिळे यांना विनंती असेल आपण शुभेच्छा व मनोगत व्यक्त करावे.
आज या ठिकाणी ज्ञानामृत अकॅडमीच्या मंचर शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित झालेले सर्व मित्रपरिवार आणि सर्व आमचे गावातून आलेले काही तरुण युवा सहकारी, प्रथमतः सर्वांचं मी स्वागत करतो. आमचा हा युवा सहकारी लक्ष्मण गेल्या 2-3 वर्षापासून या ज्ञानामृत अकॅडमीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडवण्याचं खऱ्या अर्थाने काम करत आहे आणि हे काम करत असताना छोट्या मोठ्या संकटामधून वर खाली होत असताना त्यांनी पहिली शाखा जुन्नर या ठिकाणी सुरू केली आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम मी त्या ठिकाणी सुद्धा गेलो होतो. अनेक युवा सहकारी त्यांनी घडवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. हे आपणासमोर आहे. मी अधिकचं काही बोलणार नाही. आपणा सर्वांच्या वतीनं, दातखेवाडीकर युवा ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांना या त्यांच्या ज्ञानामृत अकॅडमीच्या मंचर शाखेसाठी शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर मनापासून धन्यवाद. यानंतर शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी मी निमंत्रित करते आहे दातखिळेवाडीच्या युवकांच्या वतीनं, मित्रपरिवाराच्या वतीनं सरांचे छोटे बंधू सन्माननीय अभिषेकजी दातखिळे सर यांना विनंती आहे आपण शुभेच्छा व मनोगत व्यक्त करावे.